पंधरा दिवसापासून बहुजन समाज पार्टीचा उमेदवार म्हणून ह्या मतदारसंघामध्ये काम करतोय. वीस वर्षाच्या कालावधीमध्ये मला लोकसभा निवडणुकीत अशी कुठलीही दिसली नाही की ज्यामध्ये ग्रामपंचायतीसारखं पैशाचं वाटप झालं. माझ्या माहितीप्रमाणे भ्रष्ट जनता पार्टीनं या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतीसारखं राजकारण करून जवळपास शंभर कोटींचा खुर्दा उडवला आहे असं माझं मत आहे. कारण मी माण तालुक्यामध्ये फिरत असताना ठीक प्रत्येक गावामधून कुठं पाच लाखाचं वाटप, कुठं आठ लाखाचं वाटप, कुठं दहा लाखाचं वाटप अशा माहिती ऐकली मी. कुठं मताला पाचशे रुपये रेट, हजार रुपये रेट, पाच हजार रुपये रेट अशा पद्धतीची सगळी लोकशाहीच्या विरोधी सगळं वातावरण होतं, लोकांना विकत घेणारं वातावरण होतं आणि हे अतिशय मला धक्कादायक वाटलं. त्या त्यामुळं मी सकाळी chief officer election commission Maharashtra यांना मी ट्विट केले आणि फेसबुकवरनंही माहिती दिली. हा सगळा प्रकार गंभीर आहे. लोकांचं मत विकत घेणं हे लोकशाहीला काळीमा फासणार आहे, त्यामुळे यावर गंभीरपणे विचार करावा गरज वाटली तर, असं मी आवाहन केलं होतं. भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने देशामध्ये काम करतोय की लोकशाही व्यवस्थेला आव्हान आहे, घटनात्मक ज्या संस्था यांचं खच्चीकरण करतोय आणि देशात एक हुकुमशाहीचं वातावरण आणतोय आणि भारतीय राज्यघटना दुबळी झाली तर इथला बहुजन समाज दुबळा होणार आहे आणि बहुजन समाज सशक्त झाला पाहिजे, इथली लोकशाही सशक्त झाली पाहिजे, ही माझी भावना आहे दिसतोय. त्यामुळंच ह्या मतदारसंघामध्ये पैशाचं जे राजकारण आहे हे दिवसेंदिवस बळकट होते. पाच कोटी दहा कोटी नव्हे तर पन्नास कोटी शंभर कोटी हे लोकसभा निवडणुकीला लागत आहेत अशी सगळी परिस्थिती दिसते. त्याचं प्रत्यंतर आपल्याला चार तारखेला दिसेल, परंतु लोकसभा निवडणुकीला हे प्र आजपर्यंत कधी मतदानाला पैसे वाटले जात नव्हते, ते ह्यावेळी वाटले गेले आणि ह्या निवडणुका सामान्य कार्यकर्त्यांच्या पूर्णपणे हाताबाहेर गेलेल्या आहेत. ते फक्त सहज उभं राहायचं म्हणून लोकशाहीमध्ये उभं राहू शकतात, त्यातनं फारसं काय लोकांच्या हाती.